मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी जोरदार खलबत्त, महायुतीचा जागा वाटपाचा तिढा आजच सुटणार. नेमकी सविस्तर माहिती काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये सविस्तर. महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा आज सुटण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री eknatjshinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र fadanvis, उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यात वर्षा बंगल्यावर महत्त्वाची बैठक पार पडत आहे. या बैठकीनंतर महायुतीची पत्रकार परिषद होईल अशी माहिती समोर येत आहे. मुख्यमंत्री eknatjshinde यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी सध्या प्रचंड खलबत्त सुरू आहे. मुख्यमंत्री eknatjshinde, उपमुख्यमंत्री देवेंद्र fadanvis तसेच उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यात वर्षा बंगल्यावर बैठक सुरू आहे. या बैठकीत जागा वाटपावर चर्चा आहे. विशेष म्हणजे महायुतीच्या या तीनही प्रमुख नेत्यांनी काल दिल्लीत केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यासोबत बैठक पार पडली. या बैठकीत ajitpawar यांनी 7 जागांची मागणी केल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. बारामती, शिरूर, रायगड, सातारा, धाराशिव, परभणी आणि गडचिरोली या 7 जागांसाठी ajitpawar आग्रही आहेत. पण साताऱ्याची जागा भाजपला हवी आहे, कारण भाजपचे राज्यसभेचे खासदार उदयनराजे भोसले यांना साताऱ्याच्या जागेवर निवडणूक लढवायची आहे. उदयनराजे यांची इच्छा पाहता ajitpawar यांनी त्यांच्या घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याची ऑफर दिली आहे. त्यामुळे आता उदयनराजे काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री eknatjshinde, उपमुख्यमंत्री ajitpawar, उपमुख्यमंत्री देवेंद्र fadanvis यांच्यात सध्या वर्षा बंगल्यावर बैठक सुरू आहे. या बैठकीला ajitpawar गटाचे नेते सुनील तटकरे हे देखील उपस्थित आहेत. लोकसभेत सहकार्य करा, विधानसभेत तुम्ही तुम्हाला सहकार्य करू अशी चर्चा काल दिल्लीतील बैठकीत झाली. यानंतर आज वर्षावर महत्त्वाची बैठक पार पडत आहे. त्यामध्ये पवार 7 जागांवर ठाम आहेत. दुसरीकडे अजित पवारांची मनधरणी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. जागा वाटपाच्या भाजपच्या फॉर्म्युल्यावर ajitpawar यांनी देवेंद्र fadanvis यांच्याकडे नाराजी व्यक्त केल्याची माहिती समोर येत आहे. मूळ पक्ष सोडून भाजपसोबत आल्याने आमच्यावर अन्याय होऊ नये ही भाजपची जबाबदारी आहे, याची जाणीव अजित पवारांनी देवेंद्र fadanvis यांना करून दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर मुख्यमंत्री eknatjshinde हे देखील आपल्या हक्काच्या जागांसाठी आग्रही आहेत. शिंदे यांना 16 जागा हवा आहेत, त्यामुळे अंतिम तोडगा कसा निघाल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी बैठक सुरू होण्यापूर्वी ajitpawar यांच्या देवगिरी बंगल्यावर आज महत्त्वाची बैठक पार पडली. त्यामध्ये या बैठकीला ajitpawar यांच्यासह त्यांच्या पक्षाचे प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि छगन भुजबळ यांच्या बैठकी झाल्या होत्या. चौघांच्या उपस्थितीत काल महायुतीच्या बैठकीत झालेल्या विषयांवर चर्चा झाल्याची माहिती देखील सूत्रांकडून आपल्याला येत आहे. तर अशी ही माहिती होती मित्रांनो. मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी आता ह्या बैठकीमध्ये काय निर्णय होतात, महत्त्वाचे मोठे निर्णय होण्याची शक्यता आहे. ते निर्णय झाल्यास आपल्याला हे चॅनलद्वारे कळवण्यात येणारच आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.